पळसगाव एक दुसरा एक बैल मैदानाचा सेमी क्रमांक 4 सुटला. या सेमीमध्ये आपल्याला आज शरद पुरकर यांचा विराट, जो मोहिल शेठ धुमाल यांच्या नियोजनामध्ये सुद्धा पळताना दिसतो, तो विराट आणि सोबत होता त्याच्या फौजी, एक टॉपचा पायरा होता. आणि मित्रांनो, या सेमीमध्ये रुग्णते माणिकशेठ गायकवाड यांचा जीवासुद्धा होता आणि त्या साईडला बालमासुद्धा होता. जशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा मित्रांनो बालमा विरुद्ध जीवा ही एक काटाकीर लढत झाली, परंतु जशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा मित्रांनो उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा जीवा आणि मला वाटते सोबत होता तो शंभू, या गाडीने मित्रांनो निकाल घेतला. रिप्लेमध्ये पुन्हा एकदा बघताय तर मित्रांनो आज विराटची या सेमीमध्ये हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच विराट कमबॅक करेल. टॉपचा नंदी आहे, बकासुरचा आशीर्वाद आहे. तसेच जी गाडी जिंकली मित्रांनो तीसुद्धा जबरदस्त पळाली, टॉप पळाली, तिचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि 2 नंबरला गाडी उतरली तिचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि या सेमीमध्ये ज्या नंदींच्या हार झाली त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अपडेट घेऊन नेहमी आपण येत असतो. धन्यवाद.